नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. jilha nyayalay Bharti 2023. आता मित्रांनो, jilha nyayalay Bharti 2023 संदर्भामध्ये बरेच या ठिकाणी cut off संदर्भामध्ये व्हिडिओ या ठिकाणी अपलोड झालेले आहेत. बरेच व्हिडिओ मी सुद्धा या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरंच लिपिक पदाचा जो काही cut off आहे 14 मार्कावर येईल का, त्याच्यानंतर शिपाई पदाचा cut off हा खरंच 10वर येईल का, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक, आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर आरोग्यसेवक या पदासाठी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, जी प्लेलिस्ट आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी असणार आहे. यामध्ये न्यू सिलेबसनुसार क्वेश्चन आहेत. आतापर्यंत 12 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर जुना जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसवर आधारित एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये मित्रांनो 100+ क्वेश्चन या ठिकाणी आहेत, तर ते जर पाहिले तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये जर तुम्हाला पैकीचे पैकी जर गुण घ्यायचे असतील तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पाहू शकता किंवा आपण जे व्हिडिओ गणित आणि बुद्धिमत्तेचे दररोज टाकत आहोत हे सुद्धा पहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहे, कारण की यामध्ये TCS, IBPS आणि पोलीस भरती या तिन्हीसुद्धा आलेले वेगवेगळे गणित या ठिकाणी आपण समाविष्ट करत आहोत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. कोणत्या पदाची तयारी करत असाल तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल, जेणेकरून तुम्ही कमी वेळामध्ये तुमचा चांगला अभ्यास आणि या ठिकाणी परीक्षाभिमुख अभ्यास होईल हा दृष्टिकोन समोर ठेवून आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर दररोज व्हिडिओ अपलोड करत आहोत. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कंटिन्यू आपलं चॅनल फॉलो करत राहा. 100% तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तुमच्या मनातील शंकाचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की होणार आहे. या ठिकाणी 10 मार्कवाले शिपाई होणार का आणि 14 मार्कवाले या ठिकाणी लिपिक होणार का, याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता या ठिकाणी ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असता, त्यावेळेस आता हा निकष जो आहे हा निकष योग्य आहे की जर तुम्हाला लिपिक पदाला 40 पैकी जर 14 जर गुण असतील तरच तुम्ही या ठिकाणी पात्र असणार आहात, हे मात्र मान्य आहे. ठीक आहे. शिपाई या पदासाठी जर तुम्हाला 30 पैकी 10 गुण जर असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात, हे मान्य आहे. परंतु खरंच cut off 14वर आणि 10वर लागेल का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तसं जर पाहिलं तर मित्रांनो शिपाई या पदाची फर्स्ट आन्सर शीट आलेली आहे, सेकंड आन्सर शीट या ठिकाणी बाकी आणि नॉर्मलायझेशन बाकी. म्हणजे तुमचे खरे मार्क कोणते असणार, नॉर्मलायझेशनच्या नंतरचे तुमचे खरे मार्क असणार. म्हणजे नॉर्मलायझेशनच्या नंतरच आपण सांगू शकतो की जिल्हा न्यायालय भरतीचा cut off किती लागेल, तर नॉर्मलायझेशनच्या नंतर. आता आपण कोणीही cut off सांगू शकत नाही. ठीक आहे, पण प्रत्येकजण आपापल्या हिशोबानुसार या ठिकाणी अंदाज बांधत असतं. ठीक आहे, आता अंदाज बांधणं किंवा आपापल्या मतानुसार या ठिकाणी cut off ठरवणं हे मित्रांनो आता प्रत्येक जणाचं या ठिकाणी वैयक्तिक मत असू शकतं, प्रत्येकाला वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे तुम्हाला सांगायचं आहे की लिपिक पदासाठी 14वर cut off खरंच लागेल का? तर मित्रांनो हे कदापि शक्य नाही. पहा, जसे की तुम्ही 10वीच्या परीक्षेला पहा, 100पैकी जर तुम्हाला 35 मार्क जर असतील तर तुम्ही या ठिकाणी पास असता, ठीक आहे. तसं ही स्पर्धा परीक्षा आहे मित्रांनो, यामध्ये तुम्ही मग आता या ठिकाणी जवळपास 2 ते 3 लाख फॉर्म आलेले, ते 2 ते 3 लाख फॉर्मापैकी जर 1.5 लाख मुलं जर या ठिकाणी 14च्या वरी जर असतील तेवढे ते घेणार का? नाही, असं कदापि होणार नाही. यामध्ये मेरिट असती. त्यामुळे मित्रांनो जरी तुम्हाला 14 मार्क असतील तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो 14 मार्क किंवा 10 मार्क जर असतील तर सध्या तरी नॉर्मलायझेशनच्या नंतर तुमचे मार्क वाढू सुद्धा शकतात, नॉर्मलायझेशन नंतर मार्क तुमचे कमी सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे सध्या सांगता येणार नाही. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी जो काही 14 मार्क आहेत किंवा हे तुमचा पासिंगचा क्रायटेरिया आहे, परंतु पासिंगचा क्रायटेरिया कधी धरला जातो? ज्यावेळेस विद्यार्थी त्या समोरच्या मार्कापुढे तुम्हाला भेटणार नाही त्यावेळेस धरला जातो. परंतु या ठिकाणी जर निरीक्षण जर केलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो 15च्या प्लस मार्क आहेत. त्याच्यानंतर शिपाई पदासाठी सुद्धा बरेच विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 15 प्लस मार्क या ठिकाणी आहेत आणि लिपिक पदासाठी बरेच विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना 21-22 प्लस मार्क आहेत. तर त्यामुळे मित्रांनो आता हे विद्यार्थी 21-22 प्लस विद्यार्थी जर भेटत असतील तर 14 मार्कवाल्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी मेरिट लिस्टसाठी विचार केला जाणार नाही, हे प्रामाणिकपणे तुम्हाला एक सांगणे. कारण की मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं की तलाठी भरतीला सुद्धा जर तुम्ही 100पैकी 35% जर गुण असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात, ठीक आहे, पात्र आहात. परंतु पात्र आणि मेरिट यामध्ये मित्रांनो जमीन आसमानचा फरक आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही पात्र कधी, जसं की एखाद्या ठिकाणी जर 3 जागा असतील आणि 3 जागेच्या नंतर एकही उमेदवार असा नाही की ज्या उमेदवाराला या ठिकाणी 35 प्लस मार्क आहेत, तर त्यावेळेस 35चे विद्यार्थी घेतले जातील. परंतु असं होऊ शकतं का की मित्रांनो 35 च्या कमी मार्क असतील असे विद्यार्थी घेणार नाहीत आणि 35 प्लस मार्क असणार नाहीत असे सुद्धा होणार नाही. ही स्पर्धा परीक्षा मित्रांनो, हे जरी पासिंगचा क्रायटेरिया तुम्हाला कोणी जरी सांगत असलं तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरतीचा जो काही शिपाई पदाचा cut off मित्रांनो या ठिकाणी 22 प्लसच या ठिकाणी नॉर्मलायझेशनच्या नंतर, आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर 22 प्लसच असणार आहे. आणि या ठिकाणी लिपिक पदाचा cut off हा 40 पैकी जवळपास 27 ते 28 प्लसच या ठिकाणी असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे सध्या नॉर्मलायझेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी आत्ता आपण कोणी सांगू शकत नाही की cut off किती लागू शकतो. नॉर्मलायझेशनच्या नंतरचा जो काही आपण कट ऑफचा अंदाज या ठिकाणी बांधतो तर तोच या ठिकाणी खरा असू शकतो. त्यामुळे 14 किंवा 10 मार्कवाले विद्यार्थी असतील ते विद्यार्थी या ठिकाणी लागतील हे मित्रांनो या ठिकाणी सध्या तरी शक्य नाही. कारण की कॉम्पिटिशन पाहिलं तर केवळ पासिंगचा विद्यार्थी लागणं हे तुमच्या मनाला प्रामाणिकपणे या ठिकाणी खरोखर तुम्ही सांगा की तुम्हाला फक्त पासिंगचे गुण आहेत आणि त्या पासिंगच्या गुणावर तुम्ही या ठिकाणी सध्याच्या कंडिशनमध्ये तुम्ही या ठिकाणी गव्हर्नमेंटचा जॉब मिळवू शकता. हे प्रामाणिकपणे तुमच्या मनाला प्रश्न विचारा. जर तुम्हाला 100पैकी 35 क्वेश्चन असतील तरीसुद्धा तुम्ही तलाठी भरतीमध्ये पात्र आहेत, मग तलाठी भरतीमध्ये एवढी मेरिट का वरी गेली? 35% मग विद्यार्थी का नाही गेले की आम्हाला 35% मार्क आहेत, आम्हाला का नाही नोकरी मिळेल? असं नाही होत मित्रांनो. हा फक्त पासिंगचा क्रायटेरिया आहे. पासिंगचे क्रायटेरिया एवढी तुम्हाला मार्क मिळाले याचा अर्थ तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला या ठिकाणी लागले असा याचा अर्थ होत नाही. त्यामुळे मित्रांनो साहजिक आहे cut off या ठिकाणी थोडासा हाय जाणार आहे. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी एका जागेसाठी 7 विद्यार्थी जरी बोलवले तरीसुद्धा cut off हा मित्रांनो 20 प्लस शिपाई पदाचा राहणार आहे आणि 28 प्लस हा या ठिकाणी लिपिक पदाचा या ठिकाणी राहणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवा. तरीसुद्धा आशा सोडू नका. मात्र या ठिकाणी मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचे एवढंच आहे की 10 मार्क म्हणजे पासिंग तुम्ही त्या पदासाठी पात्र आहात आणि शिपाई पदासाठी 10 मार्क म्हणजे तुम्ही पात्र आहात आणि लिपिक पदासाठी 14 मार्क म्हणजे तुम्ही पात्र आहात. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढ्यावर मेरिट या ठिकाणी तुम्ही पात्र आहात म्हणजे याचा अर्थ तुम्ही मेरिटमध्ये असाल हे या ठिकाणी सांगता येत नाही. कॉम्पिटिशनचं युग आहे. ठीक आहे, तर पुढच्या परीक्षेची तयारी करा. आगामी काळामध्ये ग्रामसेवक भरती, आरोग्यसेवक भरती, आरोग्यसेविका भरती, त्याच्यानंतर न्यायालयामध्ये अजूनसुद्धा 11,000 जागा आहे, त्याच्यानंतर पोलीस भरती, त्यामुळे याची तयारी करा. विनाकारण मित्रांनो या ठिकाणी याच्या आशेवर 10 आणि 14 मार्कावाल्या विद्यार्थ्यांनी बसू नका, हे प्रामाणिकपणे मला तुम्हाला सांगायचं आहे, जेणेकरून तुमचं भविष्यामध्ये नुकसान व्हायला नको. ठीक आहे, आशाची निराशा व्हायला नको. पुढच्या परीक्षेची चांगली तयारी करा, 100% तुम्हाला चांगले गुण मिळतील आणि तुम्ही यशस्वी व्हाल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो मित्रांनो. Thank you, धन्यवाद.